पार पडलेले. मी आता नावं घेतली, त्यांनी उभं राहायचे जागेवर. मुख्यमंत्री म्हणून जो विजेता झालेला आहे कृष्णा तुकाराम घोडे, हा 35 मतांनी विजयी झालेला आहे. सहावी अ, त्यांनी उभंच राहायचे जागेवर. उपमुख्यमंत्री अर्णव नवनाथ गावडे, सातवी अ, 32 मतांनी विजयी झाले. शिक्षण मंत्री संश्लेषा संतोष घोडे, सातवी अ, ही विद्यार्थिनी 27 मतांनी विजयी झाली. आरोग्यमंत्री अनुष्का अनिल माळी, सातवी ब, ही 24 मतांनी विजयी झालेली. अरे टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सुरक्षा मंत्री शुभ्रा नितीन शिनलकर, सहावी अ, ही 16 मतांनी विजयी झालेली. सांस्कृतिक मंत्री सरिता बापू शेलार ही सहावी ब ची विद्यार्थिनी 8 मतांनी विजयी झालेली. पर्यावरण मंत्री रजित जमील खान, सातवी ब, हा विद्यार्थी 7 मतांनी विजयी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, क्रीडा मंत्री संग्राम गोरक्षनाथ साठे, सहावी ब, याची बिनविरोध निवड झालेली आहे. म्हणून सगळ्या उमेदवारांसाठी पुन्हा एकदा आपण विद्यालयातर्फे त्यांचं कौतुक करूया आणि अविनाश सर आणि दीपक सरांचं पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया. या आठही उमेदवारांनी इथे स्टेजवर यायचे.
या वरती या.
या सगळ्या वरती.
चला चला.
चल माळी, चल जीवन काढू.